सर्वांना नमस्कार. मी पुन्हा आले आपल्यासाठी एक नवीन कविता घेऊन, अंतर्मन काव्यसंग्रहातील स्वातंत्र्य स्त्रीचे. आज अनेक वर्षापासून स्त्री स्वच्छंदपणे आकाशात उंच अशी भरारी घेत आहे. तर मग तिला खरंच स्वातंत्र्य मिळाले आहे का? तर पाहूया आपण या कवितेतून. कवितेचे नाव आहे स्वातंत्र्य स्त्रीचे. असे पदर चूल नि मूल, असे पदर चूल नि मूल, ओळख अशी बंधनात का? सावित्रीच्या त्या शिक्षणाने तू स्वातंत्र्य झाली सांगशील का? अजूनही काही ठिकाणी स्त्री फक्त चूल आणि मूल ह्याच गोष्टी करते आणि डोक्यावर पदर कायम असतो. तर सावित्रीने तुम्हाला जे शिक्षण दिले आहे, प्रत्येक स्त्रियांना शिकवलं आहे, मग स्त्री खरंच अजूनही बंधनात का, असा प्रश्न मला पडतो आहे. म्हणून सावित्रीच्या त्या शिक्षणाने तू स्वातंत्र्य झाली सांगशील का? कुटुंब तुझी जबाबदारी, मुले सांभाळ एकटी नार. बऱ्याच ठिकाणी स्लम एरियांमध्ये आजही पुरुष ऐश करतात, आरामात राहतात आणि पूर्ण कुटुंबाची दोर फक्त एकटी स्त्री सांभाळते. आज ती बाहेरही जाते, नोकरीही करते आणि कुटुंबाची जबाबदारीही घेते. म्हणून कर्तव्याची ही नैया तू पार, निर्भया आज हो तू तयार, निर्भया आज हो तू तयार. तंत्रज्ञान हे युगच भारी, तंत्रज्ञान हे युगच भारी, पाऊल पुढे तू ठेवताच, करतेस सार जप स्वतःच, करतेस सार जप स्वतःच, स्वातंत्र्य तुझे हक्क तुझाच, स्वातंत्र्य तुझे हक्क तुझाच. संसारी दोघे सांभाळणारे, संसारी दोघे सांभाळणारे, एकटी नको मरूस आता, स्वातंत्र्य तुझे तळमळणारे, पाहू नको फिरून आता, पाहू नको फिरून आता. म्हणजे स्त्रीच्या मनातून तळमळणारं स्वातंत्र्य, जी तळमळ शिक्षणाची सावित्रीला होती, तीच तळमळ प्रत्येक स्त्रीला मनातून वाटते आणि आज ती सारे बंधनं तोडून बाहेर पडली आहे आणि कर्तव्याची जबाबदारी सांभाळते आहे. म्हणूनच थोर स्त्रियांची कहाणी ऐक, थोर स्त्रियांची कहाणी ऐक, बळ एकूणी घालून घाव, लढ जिद्दीने स्वातंत्र्यासाठी, शक्तिशाली तू जाणीव ठेव, शक्तिशाली तू जाणीव ठेव. भारत माता केलीस मुक्त, क्रांतिकारींनी लढला ग, तुझी लढाई तुलाच खरं, तुझी लढाई तुलाच खरं, जीव स्वतंत्र झाला ग, जीव स्वतंत्र झाला ग.
आज आपण या कवितेसोबत इथेच विश्राम घेणार आहोत. भेटूया पुन्हा नव्या उमेदीने, जोशीने, नवीन कवितेसोबत. नमस्कार.